नमस्कार, मी अनिल शालन मारुती पाटील, कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ मुंबई महानगर या संघटनेचा अध्यक्ष. सर्वप्रथम मी सर्व पत्रकारांचे या ठिकाणी आभार मानतो की छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा जो सोहळा जयंती या ठिकाणी 26 जून 2025 रोजी नेरूळ आगरी समाज संस्कृती हॉल येथे 5 ते 8 दरम्यान आम्ही आयोजित केलेला आहे आणि हा सोहळा प्रत्येक कोल्हापूरकरापर्यंत पोचावा, महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये पोचावा यासाठी पत्रकारांनी जे आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्यासाठी सर्वप्रथम या सर्व पत्रकारांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आज हा सोहळा आयोजित करण्याचं कारण असं आहे की राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं जे कार्य आहे, आमचा हा जो लोकराजा आहे हा पुरतं कोल्हापूरपुरतं मर्यादित नसून हा पूर्ण देशभरात आणि जगभरामध्ये त्यांचं कार्य आज त्यांचं कार्य एवढं मोठं आहे की जग आणि देश आणि जगभरामध्ये ते पोचणं तेवढंच गरजेचं होतं. आज जर मुंबई महानगरमध्ये बघितलं तर जशी छत्रपती शिवरायांची जयंती होते, जशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती केली जाते, ज्या प्रकारे शाहू फुलेंची जयंती आपण साजरी करतो त्याचप्रमाणे फुले यांची जयंती साजरी करतो, त्याचप्रमाणे शाहू महाराजांची जयंती पण साजरी होणे तेवढेच गरजेचं होतं. आणि मुंबई महानगरमध्ये आपल्या असणाऱ्या समस्त कोल्हापूरकर आणि महाराष्ट्रीयन लोकांना शाहू महाराजांचं कार्य कुठंतरी पोचणं प्रत्येक घरामध्ये ही काळाची गरज होती. त्या भावनेने मुंबई महानगरमध्ये शाहू महाराजांच्या जयंतीचा डंका कुठंतरी वाजला पाहिजे या भावनेने समस्त आम्ही युवकांनी एकत्र येऊन समस्त मंडळ जे आहेत मुंबई महानगरमध्ये त्यांना एकत्रित करून हा कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघातर्फे शाहू जयंती आम्ही आयोजित केलेली आहे. या जयंतीचं महत्त्व असं आहे की या जयंतीला आज जे आम्ही सुरुवात करतोय या निमित्ताने समस्त कोल्हापूर जे आहेत, कोल्हापूरकर जे आहेत ते एकत्र येणार आहेत. यासोबत जे शाहूप्रेमी आहेत त्या शाहू प्रेमींचं प्रमाण कुठंतरी या महाराष्ट्रामध्ये वाढणं तेवढंच गरजेचं आहे. ते शाहूप्रेमी या कार्यक्रमाला येणार आहेत. सो मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करेन की आपण सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहायचे आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शाहू.
यामध्ये कुठकुठल्या संकल्पना, कुठकुठले लोकोपयोगी उपक्रम आपण घेऊन येणार आहात आणि जनतेला काय आवाहन कराल?
या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून यशवंत गोसावी साहेब जे आहेत ते या ठिकाणी शाहू महाराजांची जी महती आहे ते आपल्या सर्वांना सांगणार आहेत. यासोबत या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला चंद्रकांत दादा पाटील हे लाभणार आहेत, खासदार धैर्यशील माने हे सुद्धा आम्हाला लाभणार आहेत. सोबत चंद्रकांत हंडोरे साहेब यांची उपस्थिती असणार आहे, गणेश नाईक साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. सोबत आमदार अशोकराव माने साहेब हे पण या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सोबत जी आमची संघटना आहे त्यांची संकल्पना थोडक्यात अशी आहे की अनेक घटकांवरती ही संघटना आमची काम करणार आहे. त्याप्रमाणे बघायला गेलं तर आज समाजामध्ये सर्वाधिक सामाजिक प्रश्न भरपूर आहेत, त्या सामाजिक प्रश्नाला घेऊन ही आमची संघटना यापुढे काम करणार आहे. सोबत राजकीय पण क्षेत्रामध्ये आम्ही काम करणार आहोत. राजकीय क्षेत्रामध्ये काम म्हणजे काय आहे की राजकीय महत्त्वाकांक्षा ज्या मुलांना आमच्या आहे कोल्हापूरच्या, त्या मुलांना कुठेतरी पाठबळ देण्याचं काम आमची संघटना करणार आहे. याचबरोबर आर्थिक सक्षमीकरण याच्यावरती आम्ही काम करणार आहोत. आर्थिक सक्षमीकरण म्हणजे काय की समाजामध्ये आमची जी मुलं गावावरून वगैरे येतात किंवा मुंबईमध्ये राहतात तर त्या मुलांना कुठंतरी आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी पाठबळ देणं गरजेचं आहे. समाज कुठेतरी आपला उभा नव्हता, तर या ठिकाणी मोठ्या संख्येने हा कोल्हापूर समाज या ठिकाणी आम्ही उभा करत आहोत, एकत्र एकीने उभा करत आहोत. यासोबत रोजगार हा मोठा प्रश्न होता, तो रोजगारासाठी पण आम्ही संघटित होऊन या रोजगाराच्या प्रश्नावरती आपण काम करणार आहोत. याबरोबर औद्योगिक प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही हाती घेतलेला आहे. जसे बघितलं तर महाराष्ट्रामध्ये राहून मोठ्या प्रमाणामध्ये नोकरदार आपली मुलं तयार होत आहेत, तर नोकरदार न होता उद्योजक तयार होणं गरजेचं आहे आणि उद्योजक तयार करण्यासाठी जे काही पाठबळ लागेल ती या संघटनेच्या माध्यमातून आम्ही उपक्रम हाती घेणार आहोत. याच्यानंतर कला, क्रीडा, सांस्कृतिक या ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत यांना कुठेतरी चालना देणे, यांना कुठेतरी पाठबळ देणं हाही कुठेतरी मोठा प्रश्न आमच्यासमोर होता. त्याच्यामुळे कला, क्रीडा, सांस्कृतिक या तिन्ही बाबींवरतीही आमचा हा समाज यापुढे आमची ही संघटना या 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 ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकत्रित येऊन साजरा करणार आहे आणि त्यांच्यावर भर देणार आहे. याच्यानंतर शेवटचा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मला मांडायचा आहे की मराठी हा कुठेतरी विषय होता की मराठी विषयावरती आज राजकीय किंवा ज्या इतर संघटित लोक आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये विषय हाती घेतला जात नाही आहे. कारण मराठींच्या विषयावरती बोलायला झालं तर इतर समाजातील लोक नाराज होतील या भावनेने कुठेतरी मराठी हा विषय हाती घ्यायला लोक तयार नाही आहेत. सो यापुढे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी मराठीचा विषय हाती घेतला जाईल त्यावेळी सुद्धा कोल्हापूर जिल्हा रहिवासी मुंबई महानगरी संघटना प्रत्येक मराठी माणसासाठी यापुढे कार्य करणार आहे. आणि एक राहून गेलं माझ्याकडे की लग्न कार्य हा एक मोठा विषय आहे महाराष्ट्रामध्ये आणि या लग्न कार्यासाठी पण काय करता येईल का, आणि हा एक मोठा प्रश्न दिवसांदिवसा भेडसावत आहे. त्या निमित्ताने ही संघटना एकत्रित येऊन साधारणतः 15 लाखपेक्षा अधिक कोल्हापूरकर या मुंबई महानगरमध्ये आज इथं वस्तीत आहेत, राहायला आहेत, त्यांना एकत्रित करून एक दुसऱ्यांच्या संपर्कात येऊन हा प्रश्नही कसा सोडवला जाईल यासाठी आम्ही काम करणार आहोत. अशा प्रकारे हा सोहळा नेरूळ येथे 5 ते 8 मध्ये साजरा होणार आहे. आगरी समाज संस्कृती हॉल. मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करेन की या सोहळ्याला सर्वांनी
तारीख.
26 जून 2025 रोजी हा सोहळा आपण पार पाडणार आहोत. तर मी सर्वांना विनंती करेन की मोठ्या संख्येने या सोहळ्याला उपस्थित राहायचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शाहू.